लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भारत फायनान्सची वसुली करून दुचाकीवरून जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना डोळ्यात मिरची पावडर टाकून लुटले. चोरट्यांनी पैशाची बॅग पळवली. गंगाखेड तालुक्यातील घटना. भारत फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड शाखा गंगाखेड येथील दोन वसुली अधिकारी यांनी भारत फायनान्सची वसुली करून गुरुवारी रात्री 9 वाजता पिंपळदरी ते सुप्पा शिवारातील बोर्डा परिसरातून जात असताना दोन अज्ञात चोरट्यांनी डोळ्यात मिरची पावडर टाकून त्यांच्या जवळील बॅग लुटली. या बॅगेतील 91,000 रुपये आणि एक मोबाईल चोरट्यांनी पळवला. या प्रकरणी शुक्रवारी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंगाखेड येथील भारत फायनान्स प्रायव्हेट लिमिटेडचे वसुली अधिकारी श्रीनिवास पंदिलवार आणि अमित सोनकांबळे हे दोघे गुरुवारी पिंपळदरी व परिसरात बचत गटाच्या वसुलीसाठी आले होते. त्यांनी दिवसभर सुप्पा, बोर्डा, पिंपळदरी, मोळवण आदी ठिकाणी जाऊन वसुली केली. वसुली झालेली रक्कम बॅगमध्ये ठेवून दुचाकीने गंगाखेडला येत होते. दरम्यान त्यांची मोटरसायकल बोर्डा शिवारात येताच अज्ञात चोरट्यांनी डोळ्यातच मिरची पावडर फेकली. मिरची पावडर डोळ्यात गेल्याने दुचाकी स्वाराचे मोटरसायकलवरील नियंत्रण सुटले व रस्त्याच्या बाजूला जाऊन दुचाकी पडली. दरम्यान दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्याजवळ असलेली पैशाची बॅग आणि मोबाईल हिसकावून घेतला. या बॅगमध्ये 91,440 रुपये होते. मोबाईल किंमत 6,000 असे एकूण रोख रक्कम व मोबाईल किंमत धरून रुपये 97,440 रुपये चोरट्यांनी पळवले. मोटरसायकल पडल्याने एका कर्मचाऱ्याचा पाय फ्रॅक्चर होऊन डोळ्याला इजा झाली आहे. अशा अवस्थेत कशीबशी मोटरसायकल चालवत त्यांनी गंगाखेड गाठलं. गंगाखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आले. प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणीला हलवण्यात आलं. उपचारादरम्यान त्यांनी पिंपळदरी पोलीस ठाण्यात धाव घेतली. घडलेली सर्व घटनाक्रम पोलिसांना सांगितला. नंतर घटनास्थळी पोलीस जाऊन पंचनामा केला. अमित सोनकांबळे यांच्या तक्रारीवरून दोन अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक सुरेश डोंगरे हे पुढील तपास करीत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.